मुख्य रस्त्यापाठोपाठ आता उपनगरांमधील रस्ते देखील अतिक्रमण मुक्त करणार, मुख्याधिकारी सुहास जगताप. कोपरगाव शहरात गेल्या दोन दिवसात झालेल्या अतिक्रमण मोहिमेत कोपरगाव शहरातील मुख्य रस्ते, त्याचप्रमाणे बैल बाजार रोड, निवारा, साईबाबा कॉर्नर, धारणगाव रोड आदी भागातील रहदारीला अडथळा ठरणारे अतिक्रमणे पालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेत जमीनदोस्त केले आहे. यामुळे शहरातील रस्त्याचा श्वास मोकळा झाला आहे. असे असले तरी अनेकांचे दुकाने अथवा घरे यामुळे जमीनदोस्त झाले आहे. आता मात्र मुख्य रस्त्यापाठोपाठ उपनगरांना जोडणारे रस्ते देखील अतिक्रमण मुक्त करणार असल्याचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सांगितले आहे. तसेच उपनगरांचा देखील सर्वे मार्किंग करून नोटीस देऊन ही मोहीम हाती घेणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणे बऱ्यापैकी हटवण्यात आलेली आहे. आता पुढची काय प्रशासनाची भूमिका आहे?
कोपरगाव शहरातील मुख्य रस्ते अतिक्रमणमुक्त झाल्यानंतर या ठिकाणी आपण जे उपनगर आहेत त्या उपनगराला जोडणारे जे मुख्य रस्ते आहेत त्या मुख्य रस्त्यावरती सर्वे करून मार्किंग करून या ठिकाणी अतिक्रमणमुक्त करण्याची कारवाई करणार आहोत. आणि या ठिकाणी नागरिकांनासुद्धा माझं आवाहन आहे की त्यांनी आपले जे अतिक्रमण असतील ते काढून घेतली तर निश्चितपणानं लोकांच्या वाहतुकीसाठी अडथळा होणार नाही. त्याचप्रमाणे रस्तेसुद्धा आपल्या आपल्या भागामधले मोकळे श्वास घेतील.
उपनगरामधील कुठले कुठले अतिक्रमण काढण्यात येणार आहे आणि कधी किती वेळ कालावधी देणार आहात नागरिकांना?
अतिक्रमणामध्ये जे उपनगर आहे सध्याला त्या उपनगराला जोडणारे जे मुख्य रस्ते आहेत त्या मुख्य रस्त्यावरील सर्वे करून आपण मार्किंग करणार आहोत आणि मार्किंग नंतर लगेचच आपण कारवाईला सुरुवात करणार आहोत.
नोटीस वगैरे देणार?
नोटीस त्यांना दिली जाईल. नोटीसचा कालावधी संपल्यानंतर पोलीस बंदोबस्तामध्ये परत एकदा प्रशासनाची एकत्रित मोहीम करून अतिक्रमण काढण्याची कारवाई करू.
तर उपनगर म्हणजे त्या ठिकाणी रहिवास भाग आला, तर रहिवासी अतिक्रमण देखील आपण काढणार आहोत.
मुख्यतः रस्त्यावरती जे लोकांनी नगरपालिकेच्या रस्त्यावरती जे अतिक्रमण केलेलं असेल, तो रहिवास असेल, वाणिज्यिक वापर असेल तरी तो आपल्याला लोकांच्या वाहतुकीसाठी, लोकांना वाहतूक व्यवस्थित करता यावी यासाठी तो काढावा लागणार आहे. त्यामुळं जरी घर असेल किंवा व्यवसाय असेल तरी तो रस्त्यात नको, तर लोकांना जो रस्ता आहे तो अतिक्रमणमुक्त करून द्यावा.
आत्तापर्यंत जे अतिक्रमण काढले, परत त्या ठिकाणी अतिक्रमण होऊ नये यासाठी आपण काय भूमिका घेणार आहात?
आपण आता जे अतिक्रमण मोहीम राबवली त्यामध्ये मोकळे झालेले जे रस्ते आहेत त्याचा आपण या ठिकाणी नगररचना विभाग असेल किंवा या ठिकाणी मार्केट विभाग असेल किंवा स्वच्छता विभाग यांचं एक संयुक्तिक पथक करून ते पथक दैनंदिन आपापल्या भागामध्ये जे मुकादम आहेत ते पाहणी करून कोणी अतिक्रमण करणार नाही याची दक्षता घेतील आणि जर झालं तर लगेच एकत्रित येऊन कारवाई करतील. असे आपण एक पथक प्रत्येक भागामध्ये तयार करत आहोत.
सर, खाजगी मालमत्ता धारक जे असतील त्यांनी अनधिकृतपणे बांधकाम केलेलं आहे, ज्या पद्धतीने बाबाजींचं पाडण्यात आलं, अनेक ठिकाणी असे देखील काही अनधिकृत बांधकाम झालेले आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार?
हो, ज्या ज्या लोकांनी आपलं अनधिकृत बांधकाम केलेलं आहे किंवा परवानगी न घेता आपलं बांधकाम वाढवलेलं आहे किंवा परवानगी रहिवासाची घेऊन वाणिज्यिक वापर सुरू केलेला आहे, अशा सर्व बांधकामावरती नगर परिषदेमार्फत आपण नियमानुसार योग्य ती कारवाई करणार आहोत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.